नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
छत्रपती संभाजीनगर भीषण अपघाताने शुक्रवारी हादरलंय. सिडको परिसरातील काळा गणपती मंदिरासमोर एका भरधाव कारनं मॉर्निंग वॉक करणाऱ्या 6 जणांना चिरडलं. आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे PUC insurance काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक 9975797976. या भीषण अपघातात दोघांचा मृत्यू झाला असून इतर चौघे गंभीर जखमी झाले आहेत. सकाळी 8:30 वाजेच्या सुमारास ही घटना घडली. या घटनेचं CCTV footage देखील समोर आलंय. दरम्यान पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून त्यांनी एकाला ताब्यात घेतलंय. कार चालक फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. मिळालेली माहिती अशी की छत्रपती संभाजीनगरच्या सिडकोतील काळा गणपती मंदिरासमोर एका कारनं मॉर्निंग वॉक करणाऱ्या 6 जणांना चिरडलं. या अपघातात दोघांचा जागीच मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. अनियंत्रित झालेल्या कारनं एक बाईक आणि सायकल स्वारालाही धडक दिल्याचं समजतंय. अपघात इतका भीषण होता की कारचा धडक बसताच लोक अक्षरशः हवेत फेकले गेले. काळा गणपती मंदिर परिसरातील शहरातील महत्त्वाचा परिसर आहे. या भागात कायम वर्दळ असते. सोबतच सकाळी मॉर्निंग वॉकसाठी आणि मंदिरात दर्शनासाठी भाविकांची गर्दी असते. भरधाव कारनं आधी रस्त्यावरील दुचाकींना धडक दिली, त्यानंतर रस्त्यावरून पायी जाणाऱ्या नागरिकांना चिरडलं, अशी माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली आहे. काळा गणपती मंदिरासमोर एका भरधाव कारनं भाविकांना आणि मॉर्निंग वॉकसाठी आलेल्या एकूण 6 जणांना चिरडल्याची घटना आहे. यात दोघांचा जागेवरच मृत्यू झाला. 3 जणांना मिनी घाटी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलंय, तर एका MGM हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.